श्रीगुंद टी आगारात डिझेल पुरवठा नसल्याकारणानं अनेक एसटी बसेस आवारातच उभ्या होत्या अनेक प्रवासी विद्यार्थी विद्यार्थिनी यांची यामुळे चांगलीच तारांबळ उडाली बाजारचा दिवस आणि त्यातच नवरात्रोत्सव सुरू असल्यानं अनेक प्रवाशांची यामुळे मोठी गैरसोय झाल्याचं पाहायला मिळतंय अनेक वेळा टी आगारास डिझेल पुरवठा वेळेवर होत नसल्याने कर्मचारी आणि प्रवासी यांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतं महत्वाच्या असणाऱ्या याच विषयावर शेतकरी नेते टिळक भोस यांनी श्रीगोंदा एसटी श्री आगाराच्या मुख्य गेटला कुलूप लावत आंदोलन केलं आणि वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क केला एसटी आगाराच्या या अवस्थेला सरकार जबाबदार असल्याचं टिळक भोस यांनी सांगितलं मात्र श्रीगोंदा आगार व्यवस्थापक यांच्याशी चर्चा केल्यानंतर दीड ते दोन तासात डिझेल टँकर येऊन सर्व बसेस पुन्हा एकदा सुरळीत होतील असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं आहे नमस्कार आज आपण श्रीगोंदा बस आगारामध्ये आहोत आणि तुम्हाला लक्षात येईल श्रीगोंदा बस आगारामध्ये एकही बस आज सुरू नाही त्याचं कारण एकच आहे की डिझेल संपलेलं आहे आणि इथं आम्ही चौकशी करण्यासाठी आलो खर तर आज आंदोलन करायचं नव्हतं दोन तीन दिवसांनी आम्हाला आंदोलन करायचं होतं परंतु इथं गरजे नावाचे जे अधिकारी आहेत आज आगारा व्यवस्थापक सोमवार असून अजून उपलब्ध या ठिकाणी उपलब्ध नाहीत त्यांच्या आगार व्यवस्थापकाचे दुसरे एक कर्मचारी आहेत गरजे नावाचे साहेब आहेत त्यांना विचारलं तर ते म्हणे जामखेडचं पण डिझेल संपलंय इकाडचं संपलंय तिकडचं काढचं मग डिझेल संपलंय मग ते आणायचं कुणी घरून आणायचं का डिझेल शेतकऱ्यांनी आणि इथल्या विद्यार्थ्यांनी आणि मग डिझेलची जर व्यवस्था तुमच्या होत नसेल तर तुम्ही नेमका कशाच व्यवस्थापन करतात तर हा विषय आम्हाला आमचे मित्र साहेब यांनी देखील सकाळी कानावर घातला आम्ही अर्ध्या तासापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या महामंडळाचे राज्य परिवहन महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत भरत शेठ गोगावली आमदार यांना आम्ही फोन केला होता मात्र ते आंघोळ करता अजून आमदारांची महामंडळाच्या अध्यक्षाची आंघोळ झालेली नाही आणि म्हणून अजून त्यांनी आमच्या आमच्या कोणत्याही प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलेलं नाही नगरच्या अधिकाऱ्यांना फोन केले तर ते सांगतायत आमच्याकडं ती जबाबदारी नाही डिझेलसाठी साठी वेगळी यंत्रणा आहे इथं विचारलं तर ते, ते सांगतायत नगरवाली यंत्रणा हाताळतात त्यामुळे अत्यंत भोंगळा आणि उडवाउडीची उत्तर देणारा हा सगळा कारभार आज आम्ही या ठिकाणी श्रीगंदाच्या आगारामध्ये बघितला आणि म्हणून दोन दिवसाचं जे आंदोलन आम्हाला करायचं होतं ते आंदोलन आम्ही आत्ताच करत आहोत आणि आम्ही आता गेट बंद केलेला आहे आज तुम्ही बघता इथं सगळ्याच्या सगळ्या बस येऊन उभं राहिलेल्या आहेत खर तर सकाळपासून विद्यार्थी येऊन थांबलेत काही वारकरी येऊन थांबले होते सणासुदीचे दिवस आहेत दसऱ्याचा सण आलेला आहे नवरात्र उत्सव सुरू आहे लोकांना देवाला जायचंय अनेक ठिकाणी आमचे मित्र आहेत पत्रकार त्यांना सुद्धा प्रवासाला जायचं होतं ते सुद्धा आवाय गुंतलेत आम्हाला सुद्धा आज पुण्यामध्ये मुलाखती आहेत एका पक्षाच्या मुलाखतीला आम्हाला जायचं होतं मात्र बस अभावी हे सगळी सगळी यंत्रणा पाहिल्यावर आम्ही ते काम बाजूला ठेवलंय आणि आधी शेतकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची लढाई आपण लढू हा बस हे गेट आम्ही त्याच्यामुळे बंद केले आणि जोपर्यंत डिझेल येत नाही आणि डिझेलची कायमस्वरूपी व्यवस्था हे लावत नाही तोपर्यंत आम्ही हे गेट उघडून देणार नाही खरं तर त्यांनी आता लिखीपत्र पत्र आणलं होतं की आम्ही दोन तासात डिझेलची व्यवस्था करतो तर दोन तास ता डिझेलची व्यवस्था करतो लेखी पत्र आम्हाला द्यायची काय गरज आहे तुम्ही व्यवस्था करा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि मागच्या विद्यार्थ्यांच्या तक्रार आहेत आठवड्यातून दोन तीन दिवस महिन्यातून जवळपास आठ ते दहा दिवस श्रीगोंदा आगारात डिझेल नसतो एवढा जर भोंगळ कारभार जर या आगाराचा असेल तर या व्यवस्थापकाला या पदावर राहण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही विभागीय नियंत्रक नावाचा जो काही नियंत्रक नगरला बसलाय त्याची नैतिक जबाबदारी आहे आणि या दोन्ही अधिकाऱ्यांनी जर अशाच पद्धतीने भोंगळ कारभार चालू ठेवला तर आज आम्ही गेट बंद केलाय उद्या अधिकाऱ्यांना कुंडून ठेवू बांधून ठेवू अन्यथा त्यांच्या तोंडाला काळं फासणं आणि अधिकाऱ्यांचा कार्यक्रम लावणं हे आम्हाला चांगल्या पद्धतीत माहिती आहे आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे येत्या काळामध्ये निवडणुकीचे दिवस आहेत राजकीय नेते पळापळ चालली मुलाखती आम्ही भानगडी बॅनरबाजी सगळं सुरू आहे जरा लोकांच्या समस्यांकडे तुम्हाला जर भाना असेल तर लक्ष द्या प्रत्येक बसवर तुम्ही बघितलं तर प्रधानमंत्र्याचे त्याच्यानंतर एकनाथ शिंदेचे देवेंद्र फडणवीसांचे आजीदादाचे फोटो तुम्हाला दिसतील आता माझ्या समोरच आहेत फक्त जाहिराती करायच्या आणि एस टीचा फक्त जाहिराती पुरता वापर करून घ्यायचा खरं तर एसट्यांवरती जाहिरात केली त्यांना का असा नीट आहेत का त्यांना वर ठेगळं दिले जॉईंट दिले ते एसटीची आतली अवस्था काय जाऊन बघा एसटी आवाज किती मारतायत त्यांची सगळी परिस्थिती एकंदरीत बघितली तर परवा कुणी तरी भरत शेडगोगावले यांनी सांगितलं की आम्ही जसे एअर होस्टेस असतात विमानात तशा हवाई सुंदरी काहीतरी बस मध्ये चालू तर भानावर या महाराष्ट्रातल्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वागू नका जरा येऊन एसटी अवस्था बघा जरा डिझेलची व्यवस्था करा आणि हवाई सुंदर तिकड विमानातून इकडे एसटी आणण्याचे स्वप्न बघण्यापेक्षा अगोदर इथल्या आगारांची व्यवस्था करा एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि श्रीगोंदा बस आगारामध्ये कायमस्वरूपी डिझेलची व्यवस्था झाल्याशिवाय आम्ही आंदोलन सोडणार नाही एवढंच सांगतो मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे 修理工达。